I got you and your vibes in my mind, I can't get 'em out, no matter how hard I try. I need you and your heart next to mine, yeah, I'm all about keeping it you and I. When you're here, you spark chemical reactions. Your aura strikes like lightning. Got no words, I'm just drowning in attraction. Only one way to describe it. It's electric, can you feel it? You got the only touch that takes me high. It's electric, I'm up in my feelings. Got double vision 'cause of you tonight. It's electric.
आम्ही आता उठलोय. हे बघा सगळी पोरं इकडे, मस्त गाव त्यांचं. हे बघा सगळे घरातल्यात. हे मंदिर बघा मस्त पैकी.
अरे पुसकी आहे.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आम्ही आता आहोत गोळेच्या गावाला, गोळेवाडीमध्ये, आणि आम्ही आता निघालोय रायरेश्वर किल्ल्यावर. तर रायरेश्वर किल्ला, नेकलेस पॉईंट आणि भाटघर धरण या सगळ्या गोष्टी आम्ही या ब्लॉगद्वारे बघणार आहेत. आणि आता आपण निघूया, चला. आणि गोळेचे आई वडील आहेत, ते आता आम्हाला सोडायला आलेत. चला जातो हा. हो
या.
चला आता आम्ही चाललो आहोत. सगळं उरकून विरकून सगळे पब्लिक बसलेले आहेत आपले. काय वाटतंय सर, आमचं गाव कसं काय?
खूप सुंदर अनुभव होता, खूप मजा आली तुमच्या गावाला आणि खास करून तुमच्याकडचं जेवण, तुमच्याकडची आपुलकीने वागणारी माणसं, याच्यात खूप आनंद आला. असं वाटलं की इथून परत जाऊच नाही. खरंच परत येण्याची खूप मोठी इच्छा आहे चार पाच दिवस राहण्यासाठी नक्की.
<laughs> गोळ्याचं लग्न ठरलं, आम्ही नक्कीच येऊ चार पाच दिवस. आणि पोरं बघा काय चाललंय चांगलेच सगळे. पाटील कसं काय वाटलं मग आमच्या गावाला?
खूप छान वाटलं. दोन हजार एक पासून ते दोन हजार सहा पर्यंतची आठवण आली या गावात आल्यावर.
हा, दोन हजार एकला कधी आलेलं?
आमच्या गावाकडची रे आठवण झाली.
अच्छा पवार, तुझा काय अनुभव आहे
आपण पण इकडलाच आहे भावा, आपल्याला पण इकडलं गाव आवडलंय.
साताराचा? तुझा काय
माझं म्हणणं असं आहे की सुखाचं दुसरं नाव म्हणजे गाव असतं आपलं.
गाव?
गाव म्हणजे सगळं इथंच आपल्याला काय असेल ते.
गोडवले तुम्ही?
मस्त.
सुख सुख पाहायचं तर इथे यायचं.
काय वाटतंय तुला बोल?
खूप छान वाटलं, खूप अनुभव जगण्यासारखा इकडे मुंबईत आणि आपल्या गावच्या शहरात.
है ना?
इकडचं वातावरण वगैरे सगळं छान आहे.
मग कसं काय आमचं गाव?
वरचा क्लास, वरचा क्लास.
गोळेला काय विचारत नको, त्याच्याच गावाला आपण आला. ऋषभ कसं काय वाटतंय?
मजा आली, खूप मजा आली. फुल कोकण सारखं वाटलं.
कोकण गात काय मग कसं काय धीरज?
मस्त मजा आली.
तुला
फर्स्ट टाइम आला धीरज, एक नंबर. फर्स्ट टाइम आलाय धीरज.
विचार.
आपली तर पिकनिक कशी मजाच येते, जातच नाही, फुल एन्जॉय.
मजा केल्याशिवाय आपण जातच नाही. एन्जॉय फुल आठवणच घेऊन जातो आम्ही.
बोले तो भाई एकदम दिल गार्डन गार्डन हो गया.
आणि हे काय आलं बा, ह्याला सोपाच
और ये देखो भाई, ये भाई ये सब नॉर्मल सीट बुकिंग है अपना भाई, बिजनेस क्लास है भाई, बिजनेस क्लास इसको बोलते भाई.
हे सोपा
पैसा फेंको तमाशा देखो भाई, एक्स्ट्रा पैसा भरा है भाई.
एक्स्ट्रा पैसा दिया हा. चला अशा प्रकारे पोरांचं पोरं खुश तर आम्ही खुश. चला तर आम्ही ब्रेक घेतला या ठिकाणी. आम्ही आलो आहोत त्या काय बोलतात त्याला आपटीमधून बावकले, बावकेल एक गाव आहे, त्या बावखेलमधून सरळ पकडून लेप मारला. लेप मारून आम्ही टिटेघर, त्याच्यानंतरनी आपलं कोरला, वडतुंबी हे गाव करून मग आम्ही इकडे ह्या ठिकाणी पोचलेलो आहे. इथून आता थोड्याच अंतरावर आपलं रायरेश्वर किल्ला आहे. गाडी काय मग
Yes bro, मग सही चालली पिकनिक. आता किल्ल्यावर चाललेलो आहे आम्ही, रायरेश्वर किल्ला.
रायरेश्वर किल्ला जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची.
जय शिवराय,
चला जय शिवराय,
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय. चला रायरेश्वर किल्ल्यावर आम्ही आलोय, सगळे उतरतायत आता. चला आम्ही किल्ला चढाय चालू करतो रायरेश्वरचा मस्तपैकी. ए चप्पल घालून चल बाबू, चप्पल घालून चल, चप्पल घाल.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय जय भवानी.
जय शिवाजी.
अरे थांबू दे ना त्यांना, आले.
ये ये.
अरे चल ना पवार.
पायरी लागली आहे आता मस्तपैकी. वातावरण खूपच छान झालेलं आहे.
तो पवारच आहे का तुम्ही?
चला आता हा लोखंडी ब्रिज आपल्याला चढायचा आहे.
आई झोली, आता वाईड अँगल लई डेंजर आहे ना.
ए
ऐक, किरण काय व्हिडिओ काढायला आला काय?
हम्म इकडे बघ.
असं बोला, असं चढायला काय नाही वाटत, फक्त खाली नाही बघायचं. तो उतरताना आणखीन फाटल बस.
पाटील बघ.
नाही यायचं का?
तर फायनली मित्रांनो एक दिवस स्टे करून आम्ही आता दुसऱ्या दिवशी आता रायरेश्वर चढण्याचा विचार केला आणि आता सध्या बघू शकता रायरेश्वरच्या थोडंसं आता शिड्या चढून आम्ही इथं वरती आलो आणि जो वरून जो व्ह्यू दिसतो ना मित्रांनो, खरंच अप्रतिम आहे. हे बघा इकडे गाड्या लावल्यात आम्ही ह्या साईडला आणि जे काही मित्र आहेत ते आता ह्याच्यातून नाही दिसत मला वाटते, पण येतात वरती आणि काय काय वरती गेले ते. आणि इथे सगळे मित्र आहेत. एक गाडी आणि हा तर माहितीच आहे तुम्हाला, सांगायची गरज नाही आहे.
किरण ब्लॉगर. चलो, असा रोड मस्तपैकी केलेला आहे, जो मंदिरापर्यंत रोड जातो हा ब्लॉकचा मस्त. आणि इथं बघा राईट साईडला तुम्ही बघताय तर तळे, एक डोंगराच्या वर तळं बघा कसं आहे. हे बघा, जो मध्या काळात व्हायरल झालेला व्हिडिओ, हा ट्रॅक्टर रायरेश्वर किल्ल्यावर कसा घेऊन आला तुम्ही व्हिडिओ बघितलाय सगळ्या लोकांनी. तरी मी सांगतो हे सगळे पार्ट्स हे सगळे पार्ट्स वेगळे केलेले, सगळे पार्ट्स वेगळे करून तिकडं ते वर चढवण्यासाठी एक जागा आहे, काय बोलतात रे त्याला, रोपवे, सॉरी रोपवेवरून हा ट्रॅक्टर ॲक्च्युली वर उचलून आणलेला आहे. बघा नवीन ट्रॅक्टर आहे आणि हा रायरेश्वर किल्ल्यावर घेऊन आलेत बघा.
मस्तपैकी आम्ही त्या ठिकाणी आलोय. हा हा चला, पाणी प्यायचं असेल तर पाणी पिऊ शकता इथं पाणी भरून. तर त्या मडक्यात ते पाणी वाटतं. इथलंच पाणी प्यायला नेत असतील लोक वर्षी इथली. हे जे गायमुखचं पाणी येतं ते पिण्यासाठी पण आहे आणि देवाला पूजण्यासाठी पाणी वापरलं जातं. नाही नाही आहे बरोबर आहे. त्यामुळे इथं इथं तुम्ही आलात तर काही घाण वगैरे करू नका, एवढं सांगायची इच्छा आहे आमची.
बघ, घाण दिसत पण नाही कुठे कुठं कचरा बिचरा किंवा प्लास्टिक.
श्री रायरेश्वर मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे स्मारक या ठिकाणी आहे. आपण आपण चाललो आता वरती. बघा आहोत खुद्द महादेवाच्या मंदिरासमोर. आपण तिथं जाऊन मस्तपैकी पाया पडणार आहोत. आणि हे बघा, ह्या सगळ्या या गडावरून उंच टोक्यावरून उभं राहिलं ना काय काय दिसतं. टेंबीवरून टेंबीवरून राजगड, तोरणा, सिंहगड, विचित्रगड, पुरंदर किल्ला, पांडवगड, कमळगड, सगळ्या प्रकारचे डो गड किल्ले आपल्याला ह्या इथून दिसतात. आणि सात रंगाची माती देखील आपण बघायला जाऊ. म्हणजे कसं वेळ भेटला आपल्याला बघायला, आपण जाऊच, नक्कीच जाऊया. चला पहिलं आपण दर्शन घेऊया महादेवाचं. आपण इथं आलोय, दर्शन घेऊया पहिलं महादेवाचं. आरती आहे,
पूजा चालू आहे, जाऊ पूजा चालू आहे.
पूजा चालू आहे, आरती चालू नाही.
आरती खाली आपल्याला दाखवतो व्हिडिओ नंतर.
हे असं आहे मंदिर.
ब्लॅक भारी इथं कसं करा.
सगळं असं मंदिर मस्तपैकी.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, कात्यायनी नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ते जय भगवान तनय तदैव लग्न सूर्यनंतरेव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं देव लक्ष्मीदेव स्मरामि. हे लाभस्ते सर्जयस्ते जागृतस्ते जावे शरण सूर्यनाथ विनायक गुरु भानु ब्रह्मा विष्णू महेश्वरः.
इथे देखील दर्शन झालेले आहे आपलं मस्तपैकी. आणि ताक सांगितलं होता पोरांना, जरा चढून आले त्याच्यामुळे ताक आम्ही घेतो. जरा ताक घेऊन मी तुम्हाला परत भेटतो. इथं काका म्हणा तिथंच भेटले होते पायरीपाशी, ताक प्या ताक प्या बोलत होते, तर आम्ही ताक घेतलाय.
काय त्यांना साखर आवडते ना, मग जरा परत जायला त्रास आम्हाला, म्हणून आम्ही सुकीच आणली आता.
तर सगळेच मस्तपैकी, म्हणजे कसं आहे रे ताक?
मस्त आहे. हे गप्प बसतेस का?
पूर्ण घेतला तरी चालेल. नाही नाही एवढं घ्या. हे बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
चला आम्ही मस्तपैकी महादेवाच्या पिंडाचे दर्शन घेतलेले आणि आम्ही इथून निघालोय, खाली चाललोय. बरेच लोक आपली खाली आहेत, काही काही लोकांना प्रॉब्लेम झालेला आहे. कसं नवीन आलंय, वातावरण चेंज झालंय, त्याच्यामुळं त्यांची तब्येत जरा बिघड झालेली आहे, त्याच्यामुळे त्याला काही लोक वर आली नाहीत. तर आम्ही आता सहा नंबर पॉज करा, सचिन जंगम जंगम म्हणून, आणि याच ठिकाणी सगळं तुम्हाला भेटलं जाईल. हे असं कॅम्पिंगचे आहेत, राहायला रा राहण्यासाठी येऊ शकतो नाही तर.
हो,
अच्छा, मग काय रेट रेंट एका नाईटचं?
हे पर पर्सेंट अकराशे रुपये.
अकराशे रुपये.
पॅकेज असतं सर्व पॅकेज,
म्हणजे अकराशे रुपयामध्ये फुल पॅकेज, जेवण बिवण
सगळं सगळं राहणं खाणं चहा नाश्ता आंघोळीला गरम पाणी संडास बाथरूमची सोय, इथले पॉईंट दाखवा आपला गाईड.
ओके ओके.
हां, तुम्हाला काही शोधायची गरज नाही, आणायची गरज नाही, विचारायची गरज नाही.
हां, म्हणजे डायरेक्ट इथं तुमच्या समोरच आलं की इथं दिसतंयच.
हो, पण कॉन्टॅक्ट करायचा अगोदर.
कॉन्टॅक्ट, हा ते नंबर दिला आहे इथला.
हां
तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्हाला नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही ह्या ठिकाणी येऊन ह्यांना कॉल करा आधी, यायच्या आधी.
हां, म्हणजे आम्हाला सर्व भाजीपाला अमुक तमुक वाडीवर
सगळ्या सोयीकर आहे. म्हणजे एका टेंटमध्ये किती लोक राह राहतील
एका टेंटमध्ये तीन राहतात आरामशीर.
आणि ह्या टेंटमध्ये मोठ्या फॅमिली टेंट आहे का?
हा फॅमिली, हा फॅमिली टेंट आहे.
ओके ओके ओके, ठीक आहे.
शिडी हल्ली बसवली.
फायनली आता सर आपल्याला हे पुरस्कार देतात, तो बघा.
शर्यतीचे विजेते, शर्यतीचे विजेते.
थांबा, एक फोटो पण फोटो पण फोटो.
आता आम्ही गाडी निघतो इथून सीधा मुंबई. म्हणजे आधीमध्ये जे भेटेल ते आपण करायचंय.
A few moments later.
चला, नेकलेस पॉइंटला आम्ही आलेलो आहोत. इथं नेकलेस पॉइंट बघायला. ए इथून गेलं हिंगोली गाव, दादा कोंडकेंचं गाव आहे इथून पुढं. हा असं आहे. चला
पॉइंट
तिकडे बघा गाडी, गाडी बघा रे. ए गाडी आली, गाडी बघा रे, गाडी बघा. चला, हा नेकलेस पॉइंट सर्वात फेमस.
मस्त यार, मानला पाहिजे.
बघा कसं आहे नेकलेस पॉइंट. मी मुंबईला निघतोय आता नेकलेस पॉईंटवरून आणि थोड्या वेळातच आम्हाला इथं Rudra farm Rudra farm house नाही सॉरी रुद्र फार्म हाऊस आम्ही गेलेलो. आता रुद्र प्युअर व्हेज आज सोमवार आहे, तर आपण मस्तपैकी इथं जेवणार आहोत. रुद्र व्हेज, प्युअर व्हेज. चला तर बघा, अख्खा मसूर आहे, शेवभाजी आणि रोटी आहे आणि व्हेज अजून थाळी आपल्याला यायची आहे. व्हेज थाळी बोलतो, सॉरी व्हेज. चला जाऊ द्या, काही पण असू द्या, व्हेज कालवण काय भाजी, व्हेज भाजी येणार आहे आज. उद्या जरा लय भूक लागली, त्याच्यामुळे आपल्याला काही सुचत नाही आहे. चला पहिलं जेवायला ताव मारतो आम्ही. चला चला सगळे गुड बाय. काय झालं? सगळे उतरते, सगळे उतरले. गोळे तू यांच्या बरोबर जाते, याच्या बरोबर. चलो गाईज.